टाके याप्रमाणे दोन सुयांवर घालून घ्यायचे आहेत आणि एक सुई याप्रमाणे अशी काढून घ्यायची. ही वीण विणण्यासाठी चारच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा, असे दोन टाके घातलेले आहेत. ही एकच ओळीची वीण आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की हे डिझाईन बनत जाईल. तर सुरुवात करूया. पहिला टाका जो आहे तो सुलट विणायचा आहे, हा एजिंगचा टाका आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट पाठीमागून विणायचा, त्यानंतर एक उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. त्यानंतर दोनचा एक पाठीमागून करायचा आणि आत धागा घ्यायचा. हा आत धागा म्हणजे अटी घेतलेली आहे. हे चार टाक्यांचं रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. पहिला पाठीमागून सुलट, इथे आत धागा होता त्यामुळे अटी येते. एक उचलायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा, धागा आत, एक सुलट पाठीमागून, एक उचलायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट, धागा आत. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत करायचा आहे. शेवटी एक पाठीमागून सुलट, एक उचलायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. शेवटचा टाका हा उलट विणायचा आहे, म्हणजे हा एजिंगचा टाका आहे पण तो उलट विणायचा आहे, म्हणून अटी ही फक्त याप्रमाणे घ्यायची. शेवटचा टाका हा सुलट बाजूचा हा उलट विणायचा आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्या ओळीला आपण एक सुलट हा पाठीमागून विणला होता, पण या दुसऱ्या ओळीपासून मात्र हा पुढूनच विणायचा. एवढाच बदल हा दुसऱ्या ओळीपासून असणार आहे. पहिला टाका पुढूनच सुलट विणायचा, त्यानंतर एक उचलायचा, दोनचा एक पाठीमागूनच विणायचा आहे, धागा आत, एक सुलट, एक उचलायचा, दोनचा एक पाठीमागून करायचा, धागा आत. याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. फक्त दुसऱ्या ओळीपासून हा जो सुलट टाका असतो तो पुढून विणायचा.
एक सुलट, एक उचलायचा, दोनचा एक, हा पाठीमागून करायचा आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही डिझाईन बनत जाईल. आपण आणखीन काही ओळी घालून बघूया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते. हे पहा, काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजूनी ही एकसारखीच दिसते वीण. तर एकच ओळीची असल्यामुळे ही लक्षात ठेवायला वगैरे पण खूप सोपी अशी वीण आहे. Baby sweaters, ladies sweater, shawl, त्यानंतर स्कार्फ, स्टोल, जिथे तुम्हाला जाळी घालायची आहे तिथे या डिझाईनचा तुम्ही वापर करू शकता. अगदी सहज सोपी अशी ही एक reversible अशी एकच ओळीची अशी ही वीण आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.